धनगराची लेक नयनी असली सुंदरी, धनगराची लेक नयनी असली सुंदरी, बानू बानू म्हणून वेडा झाला मल्हारी, बानू बानू म्हणून वेडा झाला मल्हारी. धनगराची लेक नयनी असली सुंदरी, धनगराची लेक नयनी असली सुंदरी, बानू बानू म्हणून वेडा झाला मल्हारी, बानू बानू म्हणून वेडा झाला मल्हारी. ऋण झुणू पैजणाचा नाद आला कानी, तुरु तुरु चाले बानू शुक्राची चांदणी. ऋणू झुणू पैंजणाचा नाद आला कानी, तुरु तुरु चाले बानू शुक्राची चांदणी. रूप पाहिले देवाने नजर झाली बावरी, रूप पाहिले देवाने नजर झाली बावरी, बानू बानू म्हणून वेडा झाला मल्हारी, बानू बानू म्हणून वेडा झाला मल्हारी. धनगराची लेक नयनी असली सुंदरी, धनगराची लेक नयनी असली सुंदरी, बानू बानू म्हणून वेडा झाला मल्हारी, बानू बानू म्हणून वेडा झाला मल्हारी. देव चाले मागे मागे अडवी रानात, चल ग बानू झोका खेळू सारंगवनात. देव चाले मागे मागे अडवी रानात, चल ग बानू झोका खेळू सारंगवनात. त्यागीला संसार गड जेजुरी, त्यागीला संसार गड जेजुरी, बानू बानू म्हणून वेडा झाला मल्हारी, बानू बानू म्हणून वेडा झाला मल्हारी. धनगराची लेक नयनी असली सुंदरी, धनगराची लेक नयनी असली सुंदरी, बानू बानू म्हणून वेडा झाला मल्हारी, बानू बानू म्हणून वेडा झाला मल्हारी. जेजुरीचा देव बाई चंदनपुरात, फेरे घाली तो ग बाई बानूच्या वाड्यात. जेजुरीचा देव बाई चंदनपुरात, फेरे घाली तो ग बाई बानूच्या वाड्यात. राखितो मेंढर माळ राणी डोंगरी, राखितो मेंढर माळ राणी डोंगरी. बानू बानू म्हणून वेडा झाला मल्हारी, बानू बानू म्हणून वेडा झाला मल्हारी. धनगराची लेक नयनी असली सुंदरी, धनगराची लेक नयनी असली सुंदरी. बानू बानू म्हणून वेडा झाला मल्हारी, बानू बानू म्हणून वेडा झाला मल्हारी, बानू बानू म्हणून वेडा झाला मल्हारी. धन्यवाद.